आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. Ambarnathच्या मोरिवली MIDCत मुसळधार पावसामुळे रस्त्यांना तलावाचं स्वरूप आलंय. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात साचलेलं पाणी आणि त्याखाली असलेले खड्डे यातून वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. Ambarnath पश्चिमच्या मोरिवली MIDCत मोठ्या प्रमाणात कंपन्या आणि गोदामं असून इथे मालवाहतूक करणाऱ्या गाड्या तसंच कामगारांची सतत वर्दळ सुरू असते. यंदाच्या पावसाळ्यात मोरिवली MIDCतील रस्त्याची पुरती दुरावस्था झाली असून डांबराचे रस्ते पूर्णपणे वाहून गेले आहेत. तसेच या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचून रस्त्याला अक्षरशः तलावाचं स्वरूप आलं आहे. त्यामुळे या रस्त्यावरून जाताना वाहन चालक आणि कामगारांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. रस्त्याच्या या दुरावस्थेकडे MIDC प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी पूर्णपणे डोळेझाक केली आहे. त्यामुळे आता या रस्त्याची दुरावस्था प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना कधी दिसते असा सवाल MIDCतील कामगार विचारत आहे. Bureau report, AVD news Marathi, Ambernath.